मराठी सांस्कृतिक मंडळाच्या वतीने मी संदीपला विनंती करीन की त्यांनी पाहुण्यांचं स्वागत करावं. पुढे या, पुढे या, पुढे या. मी आता माईक गोठोस्कर दाम्पत्या दाम्पत्यांना देईन, म्हणजे ते तुम्हाला माहिती देतील की बुवा तुम्ही मराठी कशी अजून वृ-, त्याच्यामध्ये वृद्धी कशी करू शकाल आणि युरोपियन मराठी संमेलनामध्ये कसा भाग घेऊ शकाल. तुम्हाला दोन माईक बघितले म्हणजे दोघांपैकी कोण जास्त बोलते ते कळायला.
I thought ते कळलेलं होतं ऑलरेडी. धन्यवाद गिरीश. नमस्कार मंडळी, माझं नाव सुजाता गोठोस्कर, मी लेस्टरला राहते. आम्ही काही वर्षांपूर्वी इथे रॉदरमला दोन वर्ष राहायला होतो, त्यामुळे इथे काही तेव्हाचे मित्रमंडळी आहेत. तुम्हाला परत भेटून खूप आनंद झाला. सर्वप्रथम आम्ही शेफिल्ड मराठी सांस्कृतिक मंडळाचे आभार मानतो की आम्हाला तुम्ही संधी दिली की इथे येऊन युरोपियन मराठी संमेलनाबद्दल माहिती दे देऊ शकतो आम्ही. आणि संदीप आंबेरकरनी सुद्धा खूप छान आम्हाला दरवेळेस सांगितलं की या आणि इथे बोला. तर युरोपियन मराठी संमेलन हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सुरू झालं सर्वात पहिले. ते बृहन महाराष्ट्र मंडळ जे अमेरिकेत स संमेलन भरवतात त्याच्याच आधारावर इथे भरलं भरवलं जातं. दर एक वर्षात ते भरवलं जातं कुठल्या तरी युरोपियन देशात. आत्तापर्यंत बऱ्याच वेळा इंग्लंडमध्ये झालं आहे, स्कॉटलंडमध्ये झालं आहे, नॉर्वे, फ्रान्स, ज स्वित्झर्लंड आणि नेदरलँड्समध्ये तीनदा झालं आहे. तर शेवटचं न्यूकासलला झालं दोन हजार अठरा साली आणि त्याच्यानंतर जर्मनीमध्ये होतं, पण कोविडमुळे ते होऊ शकलं नाही आणि परत दोन हजार वीसमध्ये पण नाही, बावीसमध्ये पण नाही. तर हा विडा जो म्हणतो तो आम्ही लेस्टरवासियांनी उचलला आहे आणि त्यात आम्हाला तुमच्या सगळ्यांची गरजही आहे आणि तुम्ही सर्वांनी यावं अशी आमची इच्छा आहे. मराठी जपण्यासाठी, मराठी जसं गिरीश वैद्य म्हणाले की मराठी हे पुढे नेण्यासाठी हा उपक्रम आहे. नवीन पिढीने यावं, बघावं आणि खूप छान छान मोठे मोठे दिग्गज नट आणि गायक, वादक, नाच, नृत्य करणारे लोक भारतातून येणार आहेत. आणि तसंच इथले लोकल लोकांना पण आम्ही सांगणार आहोत की तुम्ही या, तुमची कला प्रदर्शन करा आणि मराठी संस्कृती पुढे नेण्यासाठी अजून आपल्याला काय करता येईल याचा परिसंवादही होणार आहे. त्यामुळे तुम्ही यावं आणि त्यात भाग घ्यावा अशी आमची इच्छा आहे आणि दर एक वर्षात होणार आहे. तर आम्ही त्याच्यासाठी काय करणार, आमची ऑलरेडी वेबसाईट वगैरे आहे जे भूषण तुम्हाला सांगेल.
की तुम्ही तिथे रजिस्टर करू शकता, म्हणजे तुम्ही स्वतःही परफॉर्म करू शकता, डेलिगेट म्हणून येऊ शकता, स्पॉन्सर म्हणून आलात तर अतिउत्तम. त्यामुळे तुम्ही जरूर या- यावं. आणि मी भूषणला सांगते थोडीशी त्याच्याबद्दल माहिती द्यायला.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि संदीपचे आणि समितीचे आभार मानतो. गिरीशने फार चांगला मुद्दा सांगितला की मराठी का शिकावं हा प्रश्न बाहेर आल्यावर सगळ्यांनाच पडतो आणि विशेषतः इंग्लंड आणि अमेरिकेमध्ये आल्यावर हा तर जास्तच पडतो. पण आम्ही जवळजवळ अठरा वर्ष बेल्जियममध्ये काढली आणि अठरा वर्ष बेल्जियममध्ये काढल्यावरती आम्हाला कळलं की त्या एवढ्याशा देशात ज्याची लोकसंख्या फक्त एक कोटी आहे, टेन मिलियन, म्हणजे मुंबईपेक्षा पण कमी, तिथे तीन भाषा आणि त्यांच्यातही वाद होतात, पण तरी त्या भाषेमध्ये त्यांना इंग्लिशची काहीही गरज नसताना आम्हाला फ्रेंच आणि डच शिकावं लागलं, आमच्या मुलांना फ्रेंच आणि डच शिकावं लागलं. आणि आज माझा मुलगा सेल्ससाठी काम करतो फ्रँको जर्मन आणि बेनेलक्स देशांसाठी, त्याचा त्याला खूप फायदा होतो. तर काय आजपासून वीस वर्षांनी जग पलटणार आहे आणि सगळं भारतात सगळे लोक जाऊ लागतील, तेव्हा ज्यांना मराठी येते त्यांना नक्कीच फायदा होईल. सो हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तेव्हा कळतं आपल्याला बाहेर राहिल्यावरती की आपली मातृभाषा का ते लोक कसे जपून आहेत तशी आपण का नाही जपायची. असो, तर ह्याच्याचवरून सात वर्ष खंडित झालेली ही युरोपियन मराठी संमेलनाची परंपरा आम्ही परत चालू करणार आहोत. आम्ही साधारण सहा महिन्यापूर्वी ह्याची तयारी सुरू केलेली आहे. लेस्टरमध्ये ते संमेलन होणार आहे जुलै चार पाच सहा दोन हजार पंचवीस. आता संमेलनाची परंपरा आत्तापर्यंत अशी होती की ते दर दोन वर्षांनी व्हायचं. शुक्रवारी दुपारी ते संमेलन चालू होतं. जन साधारण पाचशे सहाशे जण येतात ते संमेलनाला. युरोपमधनं जवळजवळ पन्नास टक्के असतात किंवा चाळीस टक्के असतात आणि उरलेले पन्नास साठ टक्के हे इंग्लंडमधनं असतात. तर शुक्रवारी दुपारी चालू होऊन रविवारी दुपारी दोन वाजता त्याची सांगता होते. तर ह्याच धर्तीवर आम्ही ते संमेलन ह्यावर्षी म्हणजे पुढच्या वर्षी ठेवलेलं आहे. हे तेरावं मराठी संमेलन असणार आहे. ह्याच्या आधीचं सुजाता म्हणाली त्याप्रमाणे दोन हजार अठरा साली झालं होतं. आम्ही आता आमची वेबसाईट जी आहे ती त्याच्यावरती एक रजिस्टर your interest, आपली नोंदणी, ज्याला अग्रिम नोंदणी करा, अशी एक लिंक सगळ्यांना पाठवलेली आहे. ती मी संदीपलाही पाठवीन, मला वाटतं मी पाठवलेली आहे, त्याच्याकडनं तुम्ही घ्या. माझ्याकडेही तो क्यू आर कोड आहे जो तुम्ही फोनवरनं. आणि त्या संमेलनाचे, युरोपियन मराठी संमेलन जे सुरू झालं त्याचे उद्देश महत्त्वाचे असे होते, मराठी भाषेला प्रोत्साहन देऊन आपल्या पुढच्या पिढीला मराठी भाषेबद्दल प्रेम निर्माण करणं, तसेच आपल्या आपल्या लोकल, ज्याला आपण म्हणतो स्थानीय कलाकारांना वाव देणं बा परदेशात आलेल्या. आणि आत्तापर्यंत जे आम्ही स्वतः तीन संमेलनं आयोजित आयोजन समितीवरती होतो तीन संमेलनांच्या, आणि प्रत्येक वेळेला त्याच्यातनं जे काही समजा ते ना नफा ना तोटा या स पद्धतीवर चाल चालवतात ही संमेलन, आणि जे काही त्याच्यामधनं जर का नफा झालाच तर तो एखाद्या दोन तीन ठराविक संस्थांना मदत म्हणून आमच्या तिन्ही संमेलनाचे आम्ही मदत आमट्यांच्या संस्थांना केली होती आणि स्नेहालयाला केलेली होती. तर असंच ह्यावर्षी आम्ही ह्या संमेलनाचंही आम्ही असंच करणार आहोत. तर आपण सर्वांनी ह्या संमेलनाला येऊन ज्याला मराठी भाषेचे सांस्कृतिक आणि तुम्हाला सामाजिक आणि शैक्षणिक ह्या स्तरावरचे जे कार्यक्रम असतील, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या संमेलनाची ज्याला आपण थीम किंवा ज्याची ह्या संमेलनाची जी महिला सक्षमीकरण किंवा विमेन एम्पॉवरमेंट अशी थीम आहे, त्याच्यासाठी दोन प्रमुख पाहुणे ह्या महाराष्ट्रातल्या मातब्बर महिला आहेत, त्यांना आम्ही बोलावलेलं आहे. त्यांच्याबरोबर सध्या बोलणी चालू आहेत. त्या प्रमुख पाहुणे आणि प्रमुख वक्ते म्हणून येणार आहेत. तरी त्याचबरोबर मनोरंजनाचे कार्यक्रमही असतीलच. तरी आपण सर्वांनी नोंदणी करून जरूर यावे आणि परत एकदा संदीप आणि समितीचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.